नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पूजेसाठी घागरी घ्यायला आता ईश्वरी मात्र स्टोर रूममध्ये येते आणि तिथे खूप धूळ असते. तेव्हा मात्र आता लाईट पण जाते. ती मनाशी म्हणू लागते की इथे काय घरामध्ये नीट होणार आहे का? एकतर त्या मामी अर्धवट उत्तर देतात, त्या पूर्ण सांगतील तर काय खरं. आणि ती स्वतःशीच बडबड करत असते की काय खरं नाही यांचं, यांना असं वाटतं की मी मुद्दामूनच आले आहे यांच्या घरामध्ये, मला पण हौस नाही रोज उठून यांची तोंड बघायची. यांना किती वेळा सांगायचं की त्या भडकूचंदनी मला या घरामध्ये जबरदस्ती लग्न करून आणलेलं आहे, मला अजिबातच इंटरेस्ट नाहीये. पण आता देव जरी खाली आला आणि तेव्हा यांना सांगितलं तरच कदाचित पटेल, असं ती स्वतःशीच बोलत असते. तेवढ्यात इथे किती कचरा आहे, धूळ आहे असं बोलत बोलत ती घागरी शोधते. तेव्हा मात्र तिची नजर घागरींपर्यंत पोचते. ती खूप खुश होते. त्यातली एक घागर ती उचलते आणि तिथून निघून जात असते. इतक्यात मात्र तिथले काही फोटो आणि जुन्या बातम्या मात्र पेपरचे तुकडे खाली पडतात आणि ते बघून मात्र ईश्वरी ते उचलते, त्यावरचं सगळं वाचते. त्यावर मात्र आता अर्णवच्या वडिलांबद्दल लिहिलेलं असतं आणि आता अर्णवच्या वडिलांचं सत्य मात्र ईश्वरीच्या समोर आलेलं असतं आणि ते बघून मात्र आता ईश्वरीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की ईश्वरीला बाहेर बघताच लगेचच वल्लरी तिला प्रश्न विचारते, काय गं तुला आत काही महत्त्वाचं सामान दिसलं का? तेव्हा ती म्हणते महत्त्वाचं म्हणजे? तर आता वल्लरी तिला म्हणू लागते, अगं महत्त्वाचं म्हणजे काही पूजेच्या उपयोगाचं. तर तेव्हा ती म्हणते नाही नाही, आत तसं काही महत्त्वाचं नाहीये आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. तेव्हा वल्लरी म्हणते हिच्या वागण्यावरून अजिबात असं वाटत नाही की हिने ते फोटोज किंवा पेपर बघितले असणार. दुसरीकडे मात्र रूममध्ये तो पेपर आता इकडे अर्णवला दिसतो आणि अर्णव मात्र ईश्वरीवर प्रचंड चिडतो. तुला सांगितलं ना पुन्हा एकदा त्या माणसाचं नाव माझ्यासमोर काढायचं नाही. तर ईश्वरी त्याला जाब विचारते, का नाही काढायचं? तेव्हा अर्णव म्हणतो हे विचारण्याचा अधिकार तुला नाहीये. आणि हे ऐकून मात्र आता ईश्वरी त्याच्याकडे आश्चर्याने बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.